नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज पीसचा रियूज आणि तेही फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण खूप सुंदर म्हणजे टेलरिंग मटेरियल जे ठेवायचं असतं आपल्याला कैची, त्याच्यासाठी ऑर्गनायझर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि अगदी 5 ते 10 मिनिटात झटपट बनवून तयार होतं, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी मेहनतीमध्ये आणि झटपट शिवून तयार होणार आपली आजची ही आयडिया आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढाच आयताकृती पीसचा वापर करणार आहोत. ही मी गोणी घेतलेली आहे, तुम्ही याच्याऐवजी शॉपिंग बॅग घेतली तरी पण चालेल. आणि त्याचबरोबर इथे हा उरलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे. या ब्लाऊज पीसपासून मी या अगोदर एक खणाची टोपी शिवून दाखवलेली आणि त्यातूनच उरलेला हा ब्लाऊज पीस आहे आणि याचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते एकदा मोजून दाखवते. तर गोणीची लांबी घेतलेली आहे आपण 11.5 इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे 8 इंच, ठीक आहे. तर 11.5 बाय 8 इंचाचा आपण हा गोणीचा एक आयताकृती पीस कट केला आहे. आता सेम त्याच मापाचा आपल्याला ब्लाऊज पीसचा पण कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, सेम त्याच मापाचा. तर अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज पीस फोल्ड केला आहे आणि अशाच पद्धतीने आपण याची कटिंग पण करून घेऊया. तर कटिंग करताना मी इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेते, कारण की आपल्याला एकाच वेळेस अस्तरची पण आणि मेन फॅब्रिक म्हणजे दोन कटिंग करायची आहे आयताकृती कापडाची, तर ती सोबतच कटिंग व्हावी यासाठी आणि सोपं जावं त्यासाठी मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. इथला जोड पण मी कट करून घेतलेला आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज पीसचे जे दोन कापड आहेत ते कट करून घेतलेले आहेत, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला गोणीच्या कोणत्याही एका पार्टला इकडनं साधारणतः 2 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही साईडने करू शकता. तर अशा प्रकारे मी कॉर्नरपासून 2 इंचावरती मार्क करत आहे आणि मध्यभागी पण 2 इंचावरती, म्हणजे असं 2-2 इंचावरती आपण हा राऊंड शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर आपली कटिंग फायनल कंप्लीट झालेली आहे. एवढीच आपल्याला कटिंग करायची होती आहे आयताकृती पीसला. आता हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवूया आणि यानंतर आपण हँडलसाठी एक कपडा कट करूया. तो विदाऊट मेजरमेंट घेतला तरी चालेल, पण मी किती माप घेतलेलं आहे ते पण सांगते. तर हँडलची लांबी मी इथे घेतलेली आहे साधारणतः 7 किंवा 7.5 इंचाचा आहे हा, ठीक आहे. आणि याची रुंदी 3-3.5 इंच घ्या ना, अशा पद्धतीने हँडल तयार करू. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो आपण हे जे काही हँडल आहे ते स्टिच करून घेऊया.
तर आपले हँडल आहे ते तयार झाले. आता हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशी रिंग नसेल तर तुम्ही हे नुसतं असंच ठेवलं तरी चालेल आणि रिंग असेल तर घातली तर चालेल आणि नाही ठेवली तरी पण चालेल. रिंगची काही एवढी आवश्यकता नाही. वाटली असेल तुमच्याकडं तर ठेवा, नसेल तर नाही घेतली तरी चालेल. आणि इथे आपण स्टिच करून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोणीचा पार्ट आहे हा आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्याच्यावरतून आपल्याला हे जे अस्तरचं कापड आहे हे एक ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि बघा या कॉर्नरला, याच्या समोरचा जो कॉर्नर आहे इथे आपल्याला हे जे तयार केलेले हँडल आहे हे वरच्या साईडने लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा जिकडनं आपण कट केलेलं आहे त्याच्या क्रॉस म्हणजे जिथे आपण हा 2 इंचाचा कट केला आहे त्याच्या इकडच्या साईडने आपल्याला हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे बरोबर कॉर्नरवरती अशा पद्धतीने. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे हँडल आहे ते अशा पद्धतीने या कॉर्नरवरती स्टिच केले. सर्वात खाली गोणी आहे, वरतून अस्तरचा कपडा आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा आणि इकडनं आपला कट केलेला भाग आहे. आता हे हँडल स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा हे ब्लाऊज पीसचं कापड, ही जी राईट साईड आहे ही 2 इंची राईट साईड आहे, ही आतील साईडने जाणार आहे आणि हे वरतून आपण हे अस्तर एक ठेवून घेणार आहोत आणि आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. कुठे पण आपल्याला अगदी थोडासा पार्ट ओपन ठेवायचा आहे. तर साधारणतः म्हणजे एवढासा पार्ट आपल्याला ओपन ठेवायचा आहे पलटी मारून घेण्यासाठी आणि इथून तिथून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर मी खालच्या साईडने दाखवते. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा ही गोणीचं कापड आहे आणि वरतून हे खालच्या साईडने हे जे ठेवलेले आहे हे मी ब्लाऊज पीसचे कापड ठेवले आहे आणि हे ब्लाऊज पीसचे दोन्ही कापडांची राईट साईड समोरासमोर आहे आणि ही रॉंग साईड आहे ती वरतून आहे आणि आपल्याला गोणीच्याच बाजूने स्टिच करायचं आहे. आणि साधारणतः मी एवढं जे अंतर आहे हे ओपन ठेवते कारण की इथून आपल्याला हा गोणीचा जो कपडा आहे तो म्हणजे पलटी मारून घ्यायची आहे, त्यासाठी आपण इथपर्यंतच स्टिच करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर चला सुरुवात करू. तर बघा अशा पद्धतीने आपण हा स्टिच करून घेतलेला आहे आणि एवढा पार्ट आपण ओपन ठेवलेला आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राचं जे अस्तरचं कापड आहे ते आपण कट करूया. तर अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेलं आहे. ही आपली ब्लाऊजवाली बाजू आहे पीसवाली आणि एवढा आपला ओपन पार्ट आहे. आता हे जे दोन ब्लाऊज पीसचे कापड होते, अगोदर मी हे धागा कट करते. आता हे जे दोन आपले ब्लाऊज पीस होते इथून आपल्याला पलटी मारायची आहे. गोणीमधून पलटी न मारता इथून पलटी न मारता आपल्याला इथपासून पलटी मारून घ्यायची आहे. तर बरोबर आपण जिथून हे दोन ब्लाऊज पीसचे कापड होते इथून आपण हा पूर्ण कपडा पलटी मारून घेऊ.
अशा प्रकारे आपण हा कपडा व्यवस्थित पलटी मारून घेत आहोत. तुम्ही जर पलटी मारण्यासाठी छोटी जागा ठेवली असेल तर पलटी मारायला थोडी अडचण येईल, त्याच्यामुळे थोडासा मोठा स्पेस ठेवा, म्हणजे अगदी इझिली पलटलं जातं. आणि व्यवस्थित याचे कोने कोपरे जे आहेत ते टोक बाहेर काढून घ्यायचे. पेनच्या मदतीने पण काढू शकता किंवा पट्टीच्या मदतीने पण व्यवस्थित हे कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पूर्ण कपडा आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हे एक्स्ट्राचे जे धागे निघत आहे ते मी ब्लाऊज पीसचे कट करत आहे आणि हा जो ओपन पार्ट आहे हा पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आतील साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आणि याच्यावरती पूर्ण याच्यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या सर्व पार्टला आहे ती दाबटीप ती देऊन घेतलेली आहे. आता यानंतर मैत्रिणींनो जिकडनं आपण हँडल लावलेलं आहे तिकडनं आपण 3 इंचावरती एक मार्क करून घेऊया. बरोबर मी जिथून हँडल लावलेलं आहे तिथून 3 इंचावरती मार्क करून घेत आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, हँडलच्या साईडने आपण इथे 3 इंचावरती मार्क केलेला आहे. आता हा जो टोक आहे हँडल ह्या साईडला आहे आपलं आणि हँडलच्या दुसऱ्या बाजूचं जे टोक आहे ते आपल्याला जिथे 3 इंचाची फोल्ड बाजू आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने एक घडी घालून घ्यायची आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा दाखवते, जिकडनं हँडल होतं तिकडनं आपण 3 इंचावरती मार्क केलं आणि हँडलच्या विरुद्ध बाजूने आपल्याला हे टोक आहे हे 3 इंचावरती अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एक फोल्ड केली. आता त्यानंतर हा जो इकडचा पार्ट आहे हा आपल्याला अशा पद्धतीने या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो उरलेला पार्ट आहे हा पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे बघा हे 1 2 आणि 3 असे 3 फोल्डमध्ये आपलं हे दिसणार आहे कपडा. ठीक आहे, पुन्हा एकदा दाखवते, जिकडनं 3 इंच होतं त्या साईडनी आपण ही एक फोल्ड केली. ठीक आहे, तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी लावून घ्या म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. त्यानंतर अजून एक फोल्ड केली आपण अशा प्रकारे. ठीक आहे, दुसरी फोल्ड आणि त्यानंतर ही अजून एक तिसरी फोल्ड. तर अशा पद्धतीने आपण ही 3 फोल्डमध्ये घेतलेला आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने याची कडेकडेने स्टिच करून घ्यायची आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर कडेकडेने आपल्याला अगदी पाव इंचाची स्टिच करून घ्यायची आहे, एकदम दाब टीप देतो त्या टाईप.
अशा पद्धतीने मी इथे बॉटमच्या साईडने पण स्टिच केलं आहे आणि कडेकडेने पण स्टिच केलं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे कैचीसाठी कवर बनून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं हे कैचीसाठी ऑर्गनायझर म्हणा कवर बनून तयार झालेलं आहे. आणि बघा याच्यामध्ये आपण टोटल 3 कैची ठेवू शकतो. कात्री म्हणजे टेलरिंग मटेरियलशी रिलेटेड किंवा तुमचं इतर दुसरं सामान पण ठेवू शकता, पण मी हे खास कैचीसाठीच बनवलेलं आहे. माझी ज्युपिटरची 10 नंबरची कातर आहे आणि ही आपण यामध्ये वरच्या कप्प्यात इझिली ठेवू शकतो. त्याचबरोबर इथल्या 2 नंबरच्या कप्प्यात पण तुम्ही वेगळी कातर असेल तुमच्याकडे ती पण ठेवू शकता. आणि इथे पण आपण अशा पद्धतीने म्हणजे टोटल 3 कातर आपण यामध्ये आरामात ठेवू शकतो. अशा पद्धतीचं आपलं हे कैचीसाठीचं कवर बनवून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे जे आहे ते हुक अडकवून घेतलेलं आहे एक, आणि त्याला आपण हे जे तयार केलेलं कैचीचं कवर आहे ते अशा पद्धतीने ठेवून देणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा मशीन काम करतो त्यावेळेस असंच आपल्या जवळच ती कात्री ठेवलेली असली तर कुठे पडणार नाही खाली, आणि लागेल तेव्हा घेऊ पण शकतो आणि काम झाल्यावर इथेच ठेवून पण देऊ शकतो. अशा पद्धतीने आपले कैचीचं कवर म्हणा किंवा कात्रीसाठी कवर शिवून तयार झाले आहे. आणि ठेवायला पण मी इथे अशा प्रकारे जुगाड केलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे जुगाड करून कैचीसाठी कवर शिवू शकता आणि अशा पद्धतीने तुमची कातर पण सेफ ठेवू शकता, कारण की आपल्याला कातर खूप गरजेची असते टेलरिंग कामामध्ये आणि ती पण आपल्याला व्यवस्थित ठेवता आलीच पाहिजे. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा जुगाड म्हणा किंवा आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.